नमस्कार. ईश्वरीने सगळी ऑर्डर कंप्लीट केलेली असते. सगळी ऑर्डर कंप्लीट केल्यानंतर तिला खूपच आनंद झालेला असतो. ती खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच जयू आत्या म्हणते, इशू बघितलंस, आपली सगळी ऑर्डर कंप्लीट झाली. पण इकडे मात्र लावण्याने खूपच मोठा घोटाळा केलेला असतो. लावण्याने मुद्दामून एका गुंडाला पाठवून त्या सगळ्या ऑर्डरवरती रॉकेल ओतायला सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे ईश्वरीच्या आत्याला म्हणजे जयू आत्याला कसला तरी वास येतो. ईश्वरीची आत्या ईश्वरीला म्हणते, इशू अगं कसला तरी वास येत नाही का, म्हणजे कुणीतरी रॉकेल टाकल्यासारखा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, थांब मी जाऊन बघते. आणि ईश्वरी लगेच बाहेर आलेली असते. बाहेर आल्यानंतर ईश्वरीला जे काही दिसतं त्याच्यानंतर ईश्वरी खूपच घाबरते आणि ती मोठमोठ्यानी ओरडायला लागते, आई, ताई, आत्या लवकरात लवकर बाहेर या, काय झालंय बघा. तेव्हा मात्र तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, काय झालं? तेव्हा लगेच जयू आत्या म्हणते, अगं बोल ना गं बाई, काय झालंय? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बघा ना कुणीतरी आपल्या ह्याच्यावरती मिठाईवरती रॉकेल टाकलंय, सगळी मिठाई बाद झाली, आता काय करायचं? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय? आणि सुप्रिया आणि जयू आत्या लगेच जाऊन ती मिठाई चेक करतात तर खरोखर त्या मिठाईला वास येत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते, आता काय करायचं आपण, ही मिठाई कशी कंप्लीट करायची मलाच कळत नाही, उद्याची ऑर्डर कशी कंप्लीट होणार? हे ऐकल्यानंतर मात्र नम्रता बोलते, इशू इशू शांत हो, पॅनिक होऊ नकोस, आपण बघूया काहीतरी, तुला काळजी करायची गरज नाही इशू, सगळं व्यवस्थितच होणार, तू कशाला काळजी करतेस, मी आहे ना, सगळं नीट होणार. तेव्हा मात्र इशू खूपच चिडलेली असते. ती म्हणते, कसं ताई नीट होणार, सोपी गोष्ट आहे का? अगं जरा तरी विचार कर ना, खरं तर साडेसातशे बॉक्स आहेत ते, अगं कशी करणार आहोत आपण एवढी ऑर्डर मोठी? तेव्हा लगेच नम्रता बोलते, तू काळजी करू नकोस. तेवढ्यात आकाशचा फोन नम्रताच्या मोबाईलवरती आलेला असतो. त्यावेळेला लगेच नम्रता आकाशला म्हणते, आकाशजी इकडे खूपच मोठा गोंधळ झालाय. तेव्हा आकाश बोलतो, काय झालंय? तेव्हा नम्रता सगळं काही आकाशला सांगते. त्यावेळेला आकाश बोलतो, पण हे कुणी केलं असेल? त्यावेळेला नम्रता बोलते, मला नाही ना माहिती. तेवढ्यात आकाश फोन ठेवतो आणि म्हणतो, तू नको काळजी करूस, मी काय ते बघतो. आणि तो अर्णवच्या रूममध्ये जातो. अर्णवच्या रूममध्ये गेल्यानंतर अर्णव म्हणतो, काय झालंय? तेव्हा घडलेला सगळा प्रकार आकाश अर्णवच्या कानावर घालतो. त्यावेळेला अर्णव बोलतो, हे कसं काय शक्य आहे? मिस इंदोरने एवढी मेहनत केली होती आणि त्या मेहनतीचं फळ असं? नाही नाही, मिस इंदोरकडून कधीच चुकी होऊ शकत नाही, मला पूर्णपणे खात्री आहे. काहीतरी खूपच मोठा घोटाळा आहे असं वाटतंय मला. आता तर मला काहीच कळत नाही.
आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच संपवा, आता या गोष्टीचा विचार करायची गरजच नाही. तेवढ्यात मात्र अर्णव बोलतो, आकाश चल आपल्याला इकडे जायचं आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी तिच्या आईला म्हणते, आई आपल्याला काहीतरी करायला पाहिजे, आई आपल्याला असं शांत राहून चालणार नाही, शेवटी आपण काहीतरी केलं तरच तरच काहीतरी होऊ शकतं, आई प्लीज काय करूया आपण. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, ईशू खरं सांगू का, मला काहीच सुचत नाही आहे, मला खरंच खूप भीती वाटते, असं वाटतं खूपच मोठं वादळ आलंय आपल्यावरती, काय करावं तेच मला कळत नाही. तेवढ्यात मात्र ईश्वरी बोलते, आई तू जर का अशी हार मानलीस तर मी काय करू, आई मला समजत नाही की काय करावं ते, आई प्लीज काहीतरी कर ना गं. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, इशू नको काळजी करूस, पण कसं आणि काय करायचं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काकू काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही नीट व्यवस्थित करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, मी सगळं काही नीट करतो. तेव्हा लगेच ईश्वरी अर्णवच्या जवळ जाते आणि अर्णवला बोलते, अर्णव सर बघा ना काय झालंय, अर्णव सर मी सगळी ऑर्डर कंप्लीट केली होती, अर्णव सर हे कसं काय झालं तेच मला कळत नाही, प्लीज अर्णव सर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, प्लीज शांत राहशील का, मला तर या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं. तेवढ्यात अर्णव बोलतो, काळजी करू नकोस, आपण ही ऑर्डर परत सुरू करूया. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्ही डोक्यावर पडलायत का, मला माहिती आहे तुम्ही खूप मोठे बिझनेसमन आहात, तुम्ही अशा अशा you you deal सगळ्या सॉल्व्ह करू शकता, पण इथे सगळी मिठाई करायची आहे. अहो एक वेळ मी सगळी मिठाई करेन सुद्धा सकाळपर्यंत, पण शेवटी त्याला लागणारं सामान कुठून आणू. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हेच तर ना तुझ्यात आणि माझ्यात फरक आहे, मान्य आहे तू मिठाई पूर्ण करू शकतेस, पण सामानाची सोय मी केले. आणि तेवढ्यात तिथे टेम्पो आलेला असतो. टेम्पोतलं सामान बघून ईश्वरी अर्णवकडे बघतच बसते आणि ती अर्णवला बोलते, अर्णव सर तुम्ही हे सामान कुठून आणलं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, या अर्णव राजेशिर्केला काहीच सोपं नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याच्यासाठी कठीण हा शब्द बनलेलाच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पण अर्णव सर आता आम्हाला कामाला लागलं पाहिजे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, फक्त तुला नाही तर मी आणि आकाशसुद्धा तुला मदत करणार आहोत, म्हणजे आम्ही बॉक्स तर भरायला मदत करू शकतो, मला माहिती आहे बाकी काही आम्हाला जमणार नाही, पण तेवढं तरी निदान आम्ही करू शकतो. तेव्हा ईश्वरी बोलते, thank you so much sir, पण त्याची काही गरज नाही, तुम्ही एवढं स-, एवढं सगळं आमच्यासाठी केलं तेवढंच खूप आहे, बाकी तुम्ही कसलाही विचार करू नका, सगळं काही सॉल्व्ह होईल.
तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, नाही ईश्वरी, वेळ किती झाली आहे बघ, आणि हे सर्व कुणी केलं हे आपल्याला शोधून काढायचंच आहे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, ठीक आहे मग चला. आणि ते सगळेजण मिळून मिठाई करत असतात. अर्णवसुद्धा सगळं काही नीट करत असतो. अर्णव जेव्हा ईश्वरीला मदत करत असतो तेवढ्यात मात्र त्याची नजर राकेशने लावलेल्या सी सी टी व्ही फुटेजवरती पडते. राकेश जेव्हा ते C C T V footage बघतो तेव्हा तर त्याचे धाबेच दणाणतात आणि त्याला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, C C T V C C T V कुणी लावले? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, राकेशजीने. त्यावेळेला अर्णव बोलतो, मग तर प्रश्न मिटलाच, मग तर काळजी करायची गरजच नाही, सगळं काही नीटच होईल, तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी नुसती ना फक्त बडबड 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 करण्यातच पुढेपणा करतेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जरा डोकंसुद्धा चालव. अगं हे सर्व कुणी केलं असेल हे या सी सी टी व्हीमध्ये कैद असेल ना? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अरे बापरे, या गोष्टीचा मी विचारच केला नाही. खरं सांगायचं तर मी या गोष्टीचा आता विचारच करत नाही आहे आणि मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच खुश असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी आणि अर्णव त्या गुंडाला शोधून काढून त्याला शिक्षा करतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.